आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. दहिवली सेवालाल नगर येथील बंजारा समाजासाठी आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय असलेले जगदंब माता मंदिर आता नव्या भव्य स्वरूपात साकारले जाणार आहे. या मंदिरासाठी ऐंशी लाखांचा निधी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला असून त्याचे भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते पार पडले. सेवालाल नगर परिसरातील जगदंब मातेच्या मंदिराजवळ बंजारा समाज मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. बंजारा समाज या परिसरात गेली कित्येक वर्ष राहत असला तरी शासनाच्या मूलभूत नागरी सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी आमदार होताच येथील प्रश्न मार्गी लावले आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपली बांधिलकी जपत या समाजाच्या विकासासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. या समाजाची श्रद्धा असलेले येथील जगदंब माता देवीस्थानाचे अनेक वर्षापासून पुनर्बांधणीचे स्वप्न होते. अखेर आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने ते साकार होऊ घातले आहे. देव भावे भक्त भावे या भावनेने मंदिर उभारणीचा हा प्रवास सुरू झालाय. या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी तब्बल ऐंशी लाख रुपये तसेच स्वच्छतागृहासाठी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून आज या कामाचा शुभारंभाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी बोलताना माजी नगरसेवक संकेत भासे यांनी बोलताना सेवालाल नगरमधील पाण्याची टंचाई, अपघातांचा धोका आणि गटारांची दुर्दशा याबाबत त्यांनी आठवण करून दिली. पूर्वी येथील महिला भगिनींना रस्त्याच्या पलीकडे जाऊन पाणी आणावे लागायचे, मुलांचे अपघात होत होते. पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून सेवालाल नगर आणि एकता नगरमध्ये नवीन पाणी पुरवठा योजना राबवली गेली. आज या भागात मुबलक पाणी उपलब्ध आहे. या परिसरात पासष्ट घरं असून आधी उघड्यावर गटारे आणि दुर्गंधी होती. मात्र चाळीस लाखांचा निधी देत आमदार साहेबांनी रस्ते व गटारांचे सुशोभीकरण केले. आता गल्लीतही कुणीही सहज चालू शकतं असं त्यांनी स्पष्ट केले.
आजचा दिवस आमदार साहेब फार खास आहे. जेव्हापासून राजकारणाला तुमच्या माध्यमातून सुरुवात केली आणि त्यावेळी या सेवालाल मंदिरामध्ये पाय ठेवलं, त्यावेळेस पहिली मागणी पुनू महाराज आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची होती का ना मंदिरात झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आजचा हा चांगला दिवस आणि आनंदाचा दिवस म्हणावा लागेल की आज आपल्या माध्यमातून, संजय भैया राठोड यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, सन्माननीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज हे मंदिर पूर्णत्वास जाण्याच्या मार्गावरती आज येऊन ठेपलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आज इथे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सेवालाल नगरमध्ये पाण्याची किती टंचाई होती आपल्या सर्व महिला भगिनींना माहिती आहे. आपल्याला रोडच्या पलीकडे जायला लागत होतं पाणी भरण्यासाठी. मुलांचे, लहान मुलांचे ॲक्सिडेंट या ठिकाणी होत होते, गाड्या फास्ट येत होत्या, मुलांचे आपले छोटे मुलं छोट्या मुलांचे कितीतरी ॲक्सिडेंट या रोडवरती झालेले आहेत आमदार साहेब. परंतु आपल्या माध्यमातून नवीन पाणी पुरवठा योजना या सेवालाल नगरमध्ये दिली, एकता नगरमध्ये दिली आणि पाण्याचा प्रश्न या सेवालाल नगरचा खऱ्या अर्थाने सुटला आणि आज मुबलक पाणी या सेवालाल नगर या ठिकाणी मिळते. त्यानंतर आमदार साहेब या वस्तीमध्ये कमीत कमी आतापर्यंत पासष्ट घर आहेत. या पासष्ट घरांमध्ये तुम्ही जर आधीची परिस्थिती बघितली असती तर उघड्यावरती गटारं, तर इतर अनेक दुर्गंधी या ठिकाणी होते, परंतु आपल्या माध्यमातून चाळीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला आणि अंतर्गत पूर्ण गटारे रस्ते आपण सुशोभीकरण करण्याचं काम, म्हणजे आज जरी कोणी सेवालाल नगरच्या वस्तीमध्ये गेल्यानंतर चांगल्या प्रकारे जाऊन पूर्ण गल्लीत फिरू शकतो अशा प्रकारचं काम आपल्या माध्यमातून केलेलं आहे. स्ट्रीट लाईटचं काम असेल, असे अनेक कामं आपल्या माध्यमातून आमदार साहेब केलेले आहे. याच्या पुढे देखील आपला आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहू द्या.
दरम्यान मी सातत्याने येथील नागरिकांच्या संपर्कात असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. येथील नागरिकांची एक मोठी मागणी होती ती या मंदिराच्या विकास कामाची. त्यातूनच या मंदिराच्या विकास कामासाठी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून स्वच्छतागृहासाठी दहा लाख रुपयांचा निधी देखील उपलब्ध करून दिला गेला आहे. तसेच संपूर्ण परिसराचे सौंदर्यीकरण करण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी भविष्यात मंजूर केला जाणार आहे, असे आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी जाहीर केले. सेवालाल नगर ही बंजारा समाजासाठी एक ऐतिहासिक वास्तू ठरणार असून भविष्यात संपूर्ण समाज एकत्र येऊन या मंदिराची पवित्रता जपेल, असेही त्यांनी यावेळी बोलून दाखवले.
सेवालाल नगर परिसरातील या ठिकाणी आंबे मातेचं मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी बंजारा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहतो. सगळे माझे जुने सहकारी आहेत, पुनू महाराज आमचे आणि त्यांच्याच बरोबर राहणारा हा संपूर्ण बंजारा समाज या ठिकाणी गेली कित्येक वर्ष राहत आहे. परंतु शासनाच्या नागरी सुविधेपासून हा समाज गेले कित्येक वर्ष वंचित होता आणि यासाठीच या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने यांच्याशी संपर्क माझा या ठिकाणी होता. पुनू महाराज माझ्या संपर्कात होते आणि यासाठी ज्या परिसरासाठी सु या ठिकाणी ज्या सोयीसुविधा आहेत त्या आपण तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यांची पाण्याची समस्या केलेली आहे, यांचे रस्ते, गटारे या ठिकाणच्या आहेत, ह्या समस्या सोडवल्या आहेत. आणि तसेच या सगळ्या बंजारा समाजाची एक मोठी मागणी होती, तर या ठिकाणी आंबेमाताचं मंदिर या ठिकाणी आहे आणि हे मंदिर आपण या ठिकाणी याची डेव्हलपमेंट करावी आणि म्हणून आंबेमाताच्या मंदिरासाठी ऐंशी लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी बंजारा समाजासाठी मंजूर करून दिलेला आहे. यांसाठी यांना टॉयलेटसाठी सुद्धा आपण दहा लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि संपूर्ण परिसर सुशोभीकरण करण्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी पुढील काळामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. अशा पद्धतीने सेवालाल नगर हे सुद्धा एक ऐतिहासिक ही बंजारा समाजाची वास्तू या ठिकाणी भविष्यामध्ये आता उभी राहणार आहे आणि संपूर्ण बंजारा समाज हा एकसंघ होऊन या ठिकाणी एकाच समाज म्हणून एकत्रपणे येऊन या ठिकाणी या मंदिराचं पावित्र्य राखण्याचं काम भविष्यामध्ये करेल आणि म्हणून यांच्यासाठीच या ठिकाणी आज ही सुंदर अशी डेव्हलपमेंट आपण या ठिकाणी करत आहोत.